आजच्या न्यूजमध्ये एक बातमी आलेली आहे की पुणे गृहनिर्माण क्षेत्र विकास मंडळ येथे माळुंगे शिरूर चाकण जिल्हा पुणे आणि करमाळा जिल्हा सोलापूर मिरज जिल्हा सांगली येथील जे ई डब्ल्यू एस टाईप जे प्रधानमंत्री आवास योजनेची जी घरे आहेत तीनशे अकरा सदनिकांची जाहिरात आलेली आहे. या जाहिरातीमध्ये तुम्हाला जे लोकेशन आहे ते लोकेशन कोणत्या प्रकारचे असणार आहे, तिथे फॉर्म कोणत्या साईडवरती जाऊन भरायचा आहे याची पूर्ण माहिती या साय आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा असाल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, म्हणजे असेच तुम्हाला सिडको म्हाडा लॉटरी आणि पुणे महानगरपालिकेची चारशे सव्वीस घरांची जी लॉटरी आहेत त्यांची वेळोवेळी अपडेट तुम्हाला या चॅनलवरती मिळत असतात. तर चला आपण त्या व्हिडिओला आता सुरुवात करू. आजच्या न्यूजमध्ये बातमी आलेली की जे प्रधानमंत्री आवास योजनेची जी घरे आहेत तीनशे अकरा सदनिका अत्यल्प उत्पन्न गटासाठी आहेत. याच्यामध्ये तुम्हाला जे सबसिडीसुद्धा जे टू पॉईंट फिफ्टी म्हणजे अडीच लाख रुपये सबसिडी घ्यायची केंद्र सरकारकडून तुम्हाला दीड लाख रुपये आणि राज्य सरकारकडून एक लाख रुपये मिळत असतात. या लोकेशनमध्ये जे घरे सांगण्यात आलेले आहेत पुणेमधील जे माळुंगे शिरूर आहेत तालुका चाकण याच्यामध्ये जे इंगळे फेज टू आहेत इथे तेरा लाख एकसष्ट हजार रुपये घराची किंमत सांगण्यात आलेली आहे. सदनिकेचं चौरस क्षेत्रफळ आहे चाळीस पॉईंट चोवीस आणि सदनिकेचं चौरस मीटरमध्ये एकतीस पॉईंट सव्वीस. येथे चौवेचाळीस सदनिका देण्यात आलेल्या आहे. याच्यामध्ये जनरल कॅटेगरीसाठी चौतीस सदनिका आहेत, अनुसूचित जातीसाठी तीन, अनुसूचित जमातीसाठी चार आणि विमुक्त जातीसाठी तीन. ओ सी आलेले आहेत. ओ सी आलेले आहेत याचा अर्थ म्हणजे हे घरं रेडी आहेत, ऑक्युपेशन सर्टिफिकेट मिळालेलं आहेत. त्यानंतर शिरूर सर्वे क्रमांक तीनशे आठ वन बी एच केची घरे आहेत, चौदा लाख रुपयापासून या घरांची सुरुवात झालेली आहे. इथे बावन्न सदनिका सांगण्यात आलेल्या आहेत. ए इथे रेरा नंबरसुद्धा आले आलेले आहेत. ही सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवण्यात येणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. त्यानंतर चाकण तालुका खेड येथे जी घरे सांगण्यात आले सर्वे क्रमांक आठशे अठरा वन बी एच केची घरे आहेत, अकरा लाख पन्नास हजार रुपये घराची किंमत सांगण्यात आलेली आहे. टोटल इथे पंच्याहत्तर सदनिका येथे देण्यात आलेल्या आहेत आणि ज माफ करा टोटल बा ब्याण्णव सदनिका देण्यात आलेल्या आहे आणि जनरलसाठी पंच्याहत्तर सदनिका देण्यात आलेल्या आहे, रेरा नंबर आलेला आहे. चाकण तालुका खेड सर्वे क्रमांक आठशे अठरा इथे वन आर केची घरे आहेत. इथे सर्वात स्वस्त घर सहा लाख पंच्याण्णव हजार रुपयाचं आहे आणि येथे टोटल आपल्याला जी घरं सांगण्यात आलेली आहेत तीन घरं देण्यात आलेली आहेत आणि तिन्ही घरं हे सर्वसाधारण जनता यांच्यासाठी देण्यात आलेली आहेत. त्यानंतर सोल सोलापूर करमाळा गट नंबर दोनशे अडतीस येथे सदुसष्ट घरं सर्वसाधारण जनतेसाठी आहेत आणि टोटल घरे इथे शहाऐंशी घरं सांगण्यात आलेली आहे. अनुसूचित जातीसाठी अकरा, अनुसूचित जमातीसाठी सहा, भटक्या जमाती विमुक्त जमातीसाठी एक एक घरे इथे उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. त्यानंतर सांगली मिरज सर्वे क्रमांक नऊशे चौसष्ट येथे टोटल तीस सदनिका देण्यात आल्या आणि जनरल कॅटेगरीसाठी सदुसष्ट सदनिका देण्यात आलेल्या आहे. त्यानंतर सांगली कर्नाळ रोड नंबर सर्वे क्रमांक एकशे चौसष्ट येथे आठ लाख पंच्याण्णव हजार रुपयाचं घर मिळणार आहेत. टोटल घरे इथे दोन असणार आहेत.
आणि येथे ओ सी रेसी आलेले आहेत, म्हणजे याचा अर्थ हे घरं रेडी आहेत असे आपल्याला सांगता येते. अत्यल्प उत्पन्न गटांसाठीच हे घरं आहेत, येथे कोणीही अर्ज करू शकत नाही. ज्याचं इन्कम जे म्हाडाच्या साईडवरती सांगण्यात आलेले आहेत की ज्याचं इन्कम तीन लाखाच्या आतमध्ये आहे, तेच इथे उपलब्ध जे सदनिका आहे तेथे ते अर्ज करू शकतात. अर्जासोबत भरायची रक्कम आहे तुम्हाला पाच हजार रुपये, जी एस टी पकडून तुम्हाला सहाशे रुपये आणि एकशे आठ रुपये सदनिका म्हणजे सातशे आठ रुपये तुम्हाला रजिस्ट्रेशन चार्जेस लागणार आहेत. प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य ह्या सदनिका देण्यात आलेल्या आहेत. लॉडा lottery MHADA dot G O dot in या संकेतस्थळावर हे book my home MHADA dot G O या संकेतस्थळावर विकसित करण्यात आलेले आहेत. संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्यामुळे तुम्हाला शासकीय सुट्टी आणि सार्वजनिक सुट्टीचे दिवस वगळून तुम्ही संपर्क साधू शकता. येथे हे त्यांनी सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. पुणे गृहनिर्माण क्षेत्र विकास मंडळ गृहनिर्माण जर तुम्हाला संपर्क साधायचा असेल तुम्ही आगरकर रोडला तुम्ही आहेत, हे जे म्हाडाचं ऑफिस आहे तिथे जाऊन तुम्ही या लॉटरीविषयी आणखीन माहिती घेऊ शकता किंवा बुक माय होम साईटवरती तुम्ही रजिस्ट्रेशनसुद्धा करू शकता. सोलापूरमध्ये जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर सोलापूरमध्ये जे म्हाडा अपार्टमेंट आहे शिवाजीनगर सात रस्ता रोड सोलापूर येथे सुद्धा तुम्ही जाऊ शकता, ज्यांना सोलापूर या भागामध्ये अर्ज करायचा आहे त्यांच्यासाठी. त्यानंतर सांगलीमध्ये म्हाडा ऑफिस लक्ष्मी मंदिराजवळ सांगली आहे, जिथे तिथे जाऊन सुद्धा तुम्ही अर्ज करू शकता. येथे काही अटी सांगण्यात आलेल्या आहेत, तुम्ही तुम्ही अर्ज जर करायचा असेल तर त्याच्यासाठी काही सर्वसाधारण अटी असतात ते आपण पाहणार आहोत. अर्जदार हा भारताचा नागरिक असावा. अर्जदाराचे कुटुंबाचे पती पत्नी अज्ञात मुले यांचे एकत्रित वार्षिक उत्पन्न तीन लाखापेक्षा जास्त नसावे. या लॉटरीसाठी फक्त ज्यांचं इन्कम तीन लाखाच्या आत आहे तेच अर्ज करणार आहेत. खूप साऱ्या लोकांच्या कमेंट येतात की सर ही H I G higher income group middle income ग्रुपसाठी आहे का, तर हे त्यांच्यासाठी सदनिका नाही. ज्याचं इन्कम ॲन्युअल इन्कम त्यांचं फॅमिली इन्कम तीन लाखाच्या आत आहेत तेच फक्त या लॉटरीसाठी अप्लाय करू शकतात, बाकीचे इथे अप्लाय करू शकत नाही. त्यानंतर अर्जदारांचे कुटु कुटुंबाचे पती पत्नी अज्ञात मुले त्यांचे भारतात कुठे पक्कं घर नसावं, तर तुमचं भारतात कुठे पक्कं घर नसावं. त्याच्यामध्ये तुम्हाला जे कंडिशन सांगण्यात आलेले आहे त्याच्यासाठी हे कंडिशन आहेत. प्रधानमंत्री आवास योजनेचा घटक तिन्हीमध्ये नोंदणी करणे आवश्यक आहे. आता हे घटक यांनी तिन्हीमध्ये नोंदणी करणे आवश्यक आहे, याचा अर्थ तुम्हाला मी सांगतो. हे प्रधानमंत्री आवास योजनेची सदनिका आहेत. याच्यामध्ये तुम्हाला जे तुम्ही ज्या महानगरपालिकेमध्ये जी घरे निघतात, जसे की पिंपरी चिंचवड महानगरपालिका, पुणे महानगरपालिका, कोकण म्हाडा लॉटरीमधील जी घरे, मुंबई महानगरपालिकेमधील घरे, छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेमधील जे घरे असतात, नाशिक महानगरपालिकेमधील जे घरं असतात, त्या महानगरपालिकेमध्ये एक जो डिपार्टमेंट असतो प्रधानमंत्री आवास योजनेचा, तिथे जाऊन तुम्हाला एक फॉर्म भरावा लागतो. ऑनलाईनसुद्धा फॉर्म भरू शकता, ऑफलाईनसुद्धा फॉर्म भरू शकता. I think offline फॉर्मच तुम्ही भरा, कारण जेणेकरून काही चुकी वगैरे झाले तर तिथे तुम्हाला करेक्शन करता येतात. तिथे जाऊन तुम्हाला हा चार पेजेसचा फॉर्म होतो. पनवेल महानगरपालिकेचा आपण फॉर्म कसा असतो हा त्याचा व्हिडिओ बनवलेला आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला जे नॉ म्हणजे जे कागदपत्र असतात, जसे आधार कार्ड, पॅन कार्ड, त्यानंतर तुम्हाला इन्कम टॅक्सचे उत्पन्नाचा दाखला तुम्हाला किंवा I T R income tax certificate, तहसीलदार देणे उत्पन्नाचा दाखला, हे तुम्हाला जे कागदपत्र असतात ते ते तुम्हाला ती माहितीसोबत म्हणजे त्या फॉर्मसोबत जोडावी लागतात. जर तुमचं लग्न झाले असेल तर तुमच्या पत्नीचं आधार कार्डसुद्धा तिथे द्यावे लागतात आणि हे तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागतं. त्याच्यानंतर तुम्हाला एक नंबर असतो, तो नंबर तुम्हाला द्यावे लागतात. जर तुम्हाला फॉर्म भरताना जर तुम्ही ऑलरेडी रजिस्ट्रेशन केलेलं असेल तर तुम्ही फॉर्म भरताना हा नंबर तिथे तुम्ही तुम्हाला ऑप्शन येणार तो तिथे तुम्ही टाकू शकता. जर तुम्ही फॉर्म भरताना जर तुमच्याकडे हे जर न नंबर नसेल तर तुम्हाला म्हाडाची सदनिका जेव्हा तुम्ही चाबी घेणार लॉटरीमध्ये घर लागल्यानंतर तेव्हा तुम्हाला ह्या म्हाडा लॉटरीचं ते ॲप्लिकेशन तुम्हाला तिथे जमा करावे लागतात. हे तुम्हाला या लॉटरीमध्ये तुम्हाला भाग घेण्यासाठी प्रधानमंत्री आवास योजनेची ही माहिती आहे. त्यानंतर तुम्हाला जर अनुसूचित जाती जमातीमधून जर तुम्ही अर्ज करणार असणार तर तुम्हाला त्याच्यात कास्ट सर्टिफिकेट असणे आवश्यक आहे. कास्ट व्हॅलिडिटी जर असेल तर चांगली गोष्ट आहे, जर नसेल तर तुम्ही जेव्हा म्हाडाचं घर घेणार आहात तेव्हा तुम्ही म्हाडाचं घर घेताना तुम्हाला जे जेव्हा घराची चाबी मिळते तेव्हा तुम्हाला ते कास्ट व्हॅलिडिटीचं सर्टिफिकेट असते तुमच्याकडे, ते तेथे तुम्हाला दाखवावे लागतात आणि ते दाखवल्यानंतरच मग आपल्याला घराची चाबी मिळत असते. ह्या म्हाडा लॉटरीमध्ये जे त्यांनी साईट सांगलेली आहेत बघा साईडला book my home dot MHADA dot G O हे संकेतस्थळ, हे स्पेशल या संकेतस्थळ या साईटवरती जाऊन तुम्हाला हे घर बुक करायचं आहे. तीनशे अकरा सदनिका आहेत, प्रधानमंत्री आवास योजनेची सदनिका आहेत, मिस करू नका. याच्यामध्ये जर तुमचे अर्ज कर्ज अर्ज करण्यापूर्वी जर काही अटी जर असेल म्हणजे काही चूक झाली असेल अनधानाने छापीत तर आदल्या अर्जदाराला सदर याबाबत त्याचा फायदा घेता येणार नाही. अर्ज परताव्यासंबंधित माहिती पुस्तिका नमूद केलेली माहिती पुस्तिका वेबसाईटवरती उपलब्ध आहे, तुम्ही बघू शकता. अधिक माहितीसाठी म्हाडा लॉटरी मदत केंद्र, पुणे गृहनिर्माण क्षेत्र विकास तळमजला, आगरकर नगर, पुणे हा त्यांचा ॲड्रेस दिलेला आहे, साईडला पण लावणार आहेत. तर असा हा लॉटरीमधील आपण माहिती बघितलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काही प्रश्न निर्माण झाले असेल तर कमेंट करा, आपण त्या कमेंटला उत्तर देऊ. भेटू भेटू असा एक नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत विश्रांती घेतो. धन्यवाद.